स्वर्गात गेल्यानंतरही भूक लागते पण का कारण जिवंतपणी कधीच अन्नदान केलं नाही रामायणातील ही रामाय हृदयस्पर्शी कथा जी सांगते अन्नदानाचं महत्त्व किती मोठं आहे श्री स्वामी समर्थ जिवंतपणी अन्नदान करा नाहीतर मृत्यूपश्चात उपाशी राहाल रामायणातील ही कथा शेवटपर्यंत ही कथा ऐकल्याने तुमच्या जीवनात बदल घडून येईल तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका एके दिवशी अगस्ती ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नाचे कंकण रामास प्रेमभरे अर्पण केले तेव्हा श्रीराम म्हणाले मुनिवर्य वास्तविक मीच तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात त्यावर ऋषी म्हणाले आम्ही तापसीजाना हे रत्नकंकन काय कामाचे तू विष्णूंचा अवतार असून अयोध्येचा राजा आहेस तेव्हा हे कंकण तुझ्या हातातच शोभून दिसेल ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा श्रीरामाने प्रश्न केला तेव्हा ते, ते म्हणाले हे श्रीरामा या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे तिथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो एके दिवशी स्नान करीत असताना एकाएकी आकाशातून घंटानाद होऊ लागला मी वर पाहिले तो एक विमान पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ येऊन थांबले थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावर एक प्रेत पडले होते त्या प्रेताजवळ तो गेला त्याने थोडा वेळ प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले मग तो विमानात बसून निघून गेला तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो दुसऱ्या दिवशी पण त्या दिव्य पुरुषाकडून तीच कृती घडत असताना पाहिली हा प्रकार काय आहे हे समजून घेऊन गे घेण्यासाठी मी मुद्दाम त्याला गाठले व त्यांची विचारपूस केली ते दिव्य पुरुष म्हणाले मी स्वर्ग भुवनात राहतो पण तिथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही म्हणून मृत्यू लोक येऊन शांतीसाठी मी प्रेत भक्षण करतो हे ऐकून मला नवल वाटले मी विचारले स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना लो तर अमृत पण करायला मिळते असे ऐकले आहे अमृत सेवन केले की प्रत्येक दिवस भूक लागत नाही दिव्य पुरुष म्हणाला तुम्ही म्हणता ते सत्य आहे पण अमृत मिळवण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही मी पूर्वी विदर्भ देशाचा राजा होतो प्रजेचा पुत्रवंत संभाळ करत होतो कोणाशी कधीच वाईट वागलो नाही मात्र माझ्या हातून जिवंतपणी दीनदुबळ्यांना किंवा अतिथींना गरजवंतांना अन्नदान झाले नाही माझे जीवन मी असेच व्यतीत केले प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले तिथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काहीही मिळाले नाही याचे कारण विचारले असता चित्रगुप्त म्हणाले पूर्वी तू अन्नदान केले असते तर तुला इथे भोजन मिळाले असते तेव्हा तू ते केले नाही स्वतःच्या पोटा पाण्याचा विचार केलास आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था स्वतःच कर त्यावेळी त्यांनीच मला मृत्युलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय सुचवला दिव्य पुरुषांची दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थोडे पुण्य त्या दिव्य पुरुषाला दान दिले त्याबद्दल कृतज्ञता करून म्हणून दिव्य पुरुषाने नवरत्नाचे कंकण दिले त्या दिव्य पुरुषाचे स्मरण राहावे आणि त्यांच्याकडून झालेली चूक आपल्याकडून कधी घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी हे कंकण श्रीरामांना भेट दिले मित्रांनो आयुष्यभर आपण फक्त घ्यायला शिकलो परंतु देण्याची सवय आपल्या हाताला नाही ती सवय जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही तर ते सत्पात्री झाले पाहिजे तरच तू उपयोग म्हणून संत गाडगे बाबा सांगत असत भुकेल्यांना अन्न तहानलेल्यास पाणी उघड्या नागड्यांना वस्त्र बेघरांना आसरा बेकारांना रोजगार दुःखी आणि नैराश्यग्रस्तांना हिंमत द्या याहून परमार्थ वेगळा असतो काय हाच तर खरा परमार्थ होय ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा जय श्रीराम जय स्वामी समर्थ धन्यवाद